नमस्कार मित्रांनो, काल बेस्ट कामगार युनियनच्या पतपेढीच्या निवडणुकीत भोपळा फुटल्यानंतर आज सकाळी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी त्यांना भेटायला गेले. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. गेला माधव कोणीकडे, तसं पुन्हा आता मनसेचा भाजपाकडे प्रवास वगैरे सुरू तर नाही ना झाला, अशा प्रकारची शंका आपल्या माध्यमवीरांना आली. त्यांच्या काळजाचा ठोका चुकला की अरे आत्ताच तर दोघं ठाकरे बंधू एकत्र आले होते, आता एका छोट्याशा निवडणुकीत ज्याच्यात तुम्ही पक्षाचं नाव नाही, चिन्ह नाही, काही नाही, म्हणजे कशाचा काही संबंध नाही, अशा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर लगेच देवेंद्र फडणवीसांना भेटायला जायची काय गरज होती? सुमारे तासभर ही भेट झाली आणि त्याच्यानंतर जेव्हा राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा कोणालाच विश्वास बसला नाही की हे काही कारण आहे का मुख्यमंत्र्यांना भेटायला. राज ठाकरेंचं म्हणणं होतं की त्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी, म्हणजे 2010 वर्षापूर्वी असेल, 2014, 13-14च्या आसपास काहीतरी ॲस्थेटिक्सवर एक व्हिडिओ बनवला होता, सौंदर्यशास्त्रावर, आणि त्यावर आधारित काही सूचना त्या मुख्यमंत्र्यांना करण्यासाठी ते तिकडे गेले होते. त्यांच्या दृष्टीने, म्हणजे माझ्या दृष्टीने हा विषय जिव्हाळ्याचा आहे म्हणून मी थोडा वेळ घेऊन सांगतोय, कारण तुम्ही पाहिलं असेल मी गेले 2-3 महिने सातत्याने मग ती लोकल सेवेवर आलेला ताण असो, तिथे वाढलेली गर्दी असो, किंवा मग रेल्वे स्टेशनच्या बाहेरची बजबजपुरी असो, किंवा ट्रॅफिकची समस्या असो, किंवा मोकळ्या जागा न उरल्यामुळे कशा प्रकारे पुनर्विकास करून 4 मजल्याच्या इमारतीच्या जागी 7 मजली, 7 मजल्याच्या जागी 15 मजली, आणि मुंबईत तर अनेक ठिकाणी 60 मजली, 80 मजली इमारती उभ्या राहतात. या विषयावर मी वारंवार बोलत होतो आणि त्यामुळे राज ठाकरेंनी जेव्हा हा विषय मांडला तेव्हा बरं वाटलं की चला कोणीतरी तर आहे राजकारणात हा विषय मांडणार. पण एकूणच राज ठाकरेंची बॉडी लँग्वेज, आज पत्रकारांशी गप्पा मारताना त्यांच्या स्वरातला काळजीचा सूर, पत्रकारांविषयी आस्था, ममता वगैरे या सगळ्यावर कुठेतरी त्या बेस्टच्या निवडणुकांचा परिणाम झाल्याचं थोडंसं जाणवत होतं. पण त्यांनी मांडलेला मुद्दा महत्त्वाचा होता, याच्याबद्दल काही वाद नाही. हे खरं आहे की ज्या प्रकारचा विकास आपण करतोय म्हणजे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियनची होईल, त्याच्यात कदाचित मुंबई किंवा MMRची अर्थव्यवस्था 500 अब्ज डॉलरची होईल, जे काही होईल ते. पण ज्याला क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतो, आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा दर्जा, त्याबाबत आपली अवस्था खूप वाईट आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर कशा प्रकारे उत्तर काढायचं, कारण आपल्याकडे फुटपाथ बांधलेले आहेत, ते लोकांवर उपकार करायला फुटपाथ बांधलेले आहेत. राज ठाकरे हीच सूचना घेऊन गेले होते की फुटपाथचे रंग, म्हणजे फुटपाथला आता रंग कोण लावणार, आता एवढे पेंटर कुठून आणायचे कल्पना नाही, पण फुटपाथला दोन प्रकारचे रंग द्यायचे की एक जिथे पार्किंगला परवानगी नाही आहे तिथे लाल रंगाचा फुटपाथ किंवा त्याचे लाल लाल काळे दगड, आणि जिथे पार्किंगला परवानगी आहे तिथं पिवळा फुटपाथ म्हणजे पिवळे काळे दगड. असं जर मार्किंग केलं तर मग गाडीवाल्यांनाही कळेल की कुठे पार्किंग करायचं, आणि त्यानुसार जे गाडी चालक पार्किंग करणार नाहीत त्यांच्याविरुद्ध कडक दंड ट्रॅफिक डिपार्टमेंटनी आकारावा. इतरही काही सूचना, कुठे पार्किंग करावं, कुठे काही करू नये, नगर नियोजनाबद्दलचे. आणि त्याच्यात त्यांनी आपली खंत व्यक्त केली, जी माझीही खंत आहे की दुर्दैवाने महापालिकेच्या निवडणुकांमध्ये नगर नियोजनाच्या विषयाबद्दल कोणी बोलत नाही, हा विषय निवडणुकीला चर्चेला जात नाही. आणि हे खरं आहे की उद्या जेव्हा भारत खरंच जगातली दुसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होईल तेव्हा ही जी काही 500 अब्ज डॉलरची मुंबई असेल किंवा 1 ट्रिलियन डॉलरचा, 1 लाख कोटी डॉलरचा महाराष्ट्र असेल, याचं नेमकं काय चित्र असेल? म्हणजे एका छोट्याशा खुराड्या एवढ्या जागेमध्ये आपण कोट्यावधी माणसं कोंबलेली आहेत आणि आता या कोंबलेल्या माणसांना पैसे मिळायला लागल्यावर दुचाकीची चार चाकी, चार चाकीची छोट्या गाडीची मोठी गाडी, आता सगळ्यांना SUV हवी असते, नुसती छोटी गाडी नको असते, कारण सगळेच जण SUVनी प्रवास करतात. इनोवा नाहीतर मग लँड क्रुझर नाहीतर मग आणखीन कुठली MG Hector जे काय आहे ते. आणि अशा गाड्या चालवण्यासारखे रस्ते शहरात नाही आहेत. रस्त्यावरचे म्हणजे पत्रकारही अचंबित झाले होते की नेमकं काय विचारायचं. पण मुद्दा असा आहे की खरंच या विषयाची चर्चा करायला राज ठाकरे मुख्यमंत्र्यांकडे गेले होते का? कारण या विषयाची चर्चा करण्यासारखं काय आहे? म्हणजे ही जी समस्या आहे ही मुंबई काय महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच शहरांच्या पाचवीला पुजलेली आहे. त्यांनी पुण्याचं उदाहरण दिलं की पुण्याची परिस्थिती आणखीन वाईट आहे. शहरामध्ये 15% रस्ते असायला हवे शहराच्या क्षेत्रफळाच्या, पुण्यामध्ये आत्ताच ते 8% आहेत, म्हणजे भविष्यात तर कदाचित 4-5%च रस्ते राहतील. हे सगळे मुद्दे बरोबर आहेत, पण महापालिकेला हे मुद्दे काढता येत नाहीत आणि जर मुद्दे काढले तर मनसेला जेवढ्या जागा मिळतात तेवढ्याच जागा मिळण्याची शाश्वती असते.
आणि त्यामुळे ही चर्चा सुरू झाली की कदाचित भेटीचा हेतू दुसरा काहीतरी असावा, ठाकरे ब्रँड चालत नाहीये हे लक्षात आल्यामुळे ते मुख्यमंत्र्यांना भेटले असावेत. अर्थात याचं उत्तर ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देणार आहेत ना राज ठाकरे ते देणार आहेत. राज ठाकरेंनी त्यांच्या परीने या प्रश्नाचं उत्तर दिलं की त्यांना या अशा काही निवडणुका होत्या वगैरे हेच त्यांच्या गावी नव्हतं, कारण या बेस्ट कामगार सेनेत वगैरे मनसेची काही ताकद नाही आहे, फारसा काही मनसेचा प्रभाव नाही आहे. तशाही त्यांच्या 2च जागा होत्या, 19 जागा उबाठा सेनेच्या होत्या आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टीने हा विषयच नव्हता, म्हणजे त्याच्याबद्दल काय बोलायचं, कारण पत्रकारांच्या दृष्टीने फक्त हाच विषय होता. आणि राज ठाकरेंनी त्यांना तोंडावर सुरुवातीलाच सांगितलं की तुम्ही काय विचारणार आहात हे मला माहिती आहे, कारण तुम्हाला या सगळ्या याच्यामध्ये काही देणं घेणं नाही. पत्रकारांना फक्त हा काय म्हणाला, तो काय म्हणाला, तो काय म्हणाला, याच्यासमोर बांबू धर, त्याच्यासमोर काय जो माईक आहे तो धर. पण प्रश्न आहे की मनसेला नेमकं काय करायचं? या अशा प्रकारचे विषय जर निवडणुकांमध्ये घेतले गेले असते तर एक वेगळ्या प्रकारचा महाराष्ट्र, वेगळ्या प्रकारची मुंबई आपल्याला दिसली असती. अर्थात त्याच्यासाठी काही देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे जबाबदार नाही आहेत. हे विकासाचं बदलणारं मॉडेल आहे. हे मनोहर जोशी मुख्यमंत्री असल्यापासनं, तेव्हापासनं, म्हणजे जेव्हापासनं खूप मोठ्या प्रमाणावर शहरीकरण सुरू झालं त्या आसपास, म्हणजे मी शरद पवार मुख्यमंत्री असतानाच खरं म्हणायला हवं, पण मनोहर जोशींपासून मी म्हटलं, कारण तेव्हापासनं मग ठाणे आणि नवी मुंबईची लोकसंख्या झपाट्याने वाढायला लागली. मग नंतरच्या काळात विलासराव आणि अशोकराव मुख्यमंत्री असताना, पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना मग हे सगळं कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, अंबरनाथ, बदलापूर हा सगळा भाग वाढायला गेला आणि गेल्या 10 वर्षात तर या सगळ्या गोष्टींनी कमाल मर्यादा गाठलेली आहे. पण त्याच्यासाठी असणाऱ्या नागरी सुविधा आणि नागरी सुविधा मिळवण्यासाठी पैसे द्यावे लागणं, कारण अजूनही आपली ही मेंटॅलिटी नाही आहे की नागरी सुविधा मिळण्यासाठी पैसे मोजावे लागतात आणि ते पैसे आपण का द्यावे, पाण्यासाठी पैसे का द्यावे? पाण्यासाठी 5 रुपये 1000 लिटरला आपण म्हणजे बिसलेरी घ्यायला 20 रुपये 1 लिटर आपल्याला काही वाटत नाही, पण पाण्यासाठी 5 रुपयाचे 7 रुपये, 7 रुपयाचे 10 रुपये 1000 लिटरला झाले तर लगेच आपल्याला वाटतं की केवढी महागाई आहे. लोकल गाड्यांचा प्रवास ठाणे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस 10 रुपये तिकीट आहे, त्या 10 रुपयाचे 15 रुपये झाले की गरीबाला जगणं अशक्य झालं. म्हणजे रिक्षाने तुम्ही गेलात तर 26 रुपये आणि टॅक्सीने गेलात तर 28 रुपये किमान 1.5 किलोमीटरचे होतात. इथे 28 रुपयात तुम्ही कल्याण ते छत्रपती शिवाजी टर्मिनस जाऊन परतही येतात आणि तरी देखील 5 रुपये वाढवले तरी केवढी महागाई आहे. आणि त्यामुळे या प्रकारची मानसिकता जोपर्यंत आपल्या शहरामध्ये झालेली आहे ती बदलत नाही आहे, जोपर्यंत नवीन लोक शहरामध्ये येऊन ज्यांना अजिबात सिव्हिक सेन्स नाही आहे, कारण सिव्हिक सेन्स निर्माण व्हायला तुमच्या 2 पिढ्या शहरात घालवायला लागतात. आज ज्या प्रकारचा विकास आपण शहरात करतोय हे त्याच्यात फक्त अतिश्रीमंत आणि अतिगरीब लोक शहरात राहू शकतात, मध्यमवर्गीयांना शहरात राहण्याची जागाच आपण ठेवलेली नाही आहे. आणि असं असताना मग या नागरी प्रश्नांवर असंच एखाद दिवस काहीतरी आपलं मनोगत मांडून मुख्यमंत्र्यांना त्याच्याबाबत अशाच काही दोन चार सूचना करून हे प्रश्न सुटणार आहेत का, तर याचं उत्तर नाही असं आहे. मुद्दा आहे की मनसे या विषयांवर निवडणुका लढणार आहे का? भले शून्य जागा मिळाल्या तरी चालतील, भले एकही नगरसेवक निवडून आला नाही तरी चालेल, पण या सगळ्या विषयांचा, पाणी पुरवठा असेल, मलनिस्सरण असेल, रस्ते असतील, पार्किंग असेल, गाड्यांची संख्या असेल, गाड्यांना सिंगापूर वगैरे सारख्या ठिकाणी तुम्ही ऑफिसच्या वेळेत गाडी घेऊन आलात, शहराच्या मध्यवर्ती भागात आलात तर तुम्हाला अधिकचा टोल द्यावा लागतो, कारण तुम्ही शहरात गर्दी करणार असाल तर तुम्हाला पैसे भरावे लागतात, नाहीतर मग तुम्ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेने या. अशा कुठल्याही गोष्टी करण्याचं धाडस ना राज्य सरकार दाखवू शकत आहे कुठल्याही पक्षाचं, ना प्रशासन दाखवू शकत आहे, ना महापालिका दाखवू शकत आहे. ते विषय घेऊन तुम्ही एक निवडणुका तरी लढणार आहात का? आणि जर उत्तर नाही असं असेल तर मग एखादी सूचना एक इकडे, एखादी सूचना तिकडे करून त्याचा काही उपयोग नाही. आणि तुम्ही ज्यांच्यासोबत संसार मांडण्याची, राजकीय संसार मांडण्याची चर्चा करताय त्यांची तर या सगळ्या बाबतीतली समज ही शाळकरी मुला इतकी असल्यामुळे हे विषय त्यांच्या तरी घशाखाली उतरणार आहेत का? जर हे उतरणार नसतील तर अशा प्रकारची भेट घेऊन आणि अशा प्रकारची चर्चा करून लोकांना बुचकळ्यात टाकून, खास करून आज संजय राऊतांना तर बघण्यासारखी अवस्था होती, ज्या काही मिरच्या झोंबल्या होत्या त्यांच्या दृष्टीने हे मी खासदार आहे म्हणजे मी फक्त राष्ट्रीय विषयांवर बोलतो, हे असे या युनियनच्या वगैरे विषयांवर मला विचारू का, त्यांच्यासाठी दुसरी माणसं आहेत. मी पालिकेच्या मुद्द्यावरही बोलत नाही. संजय राऊत असे बोलत होते जसे काही 400 खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे आणि हे फक्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयावरच बोलतात. पण ठीक आहे, ज्याचं त्याचं कर्म, ज्याचं त्याचं प्राक्तन. आणि म्हणून आज राज ठाकरेंची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याची भेट झाली, तिची चर्चा झाली असली, चुकीच्या कारणांसाठी झाली असली तरी हे विषय महत्त्वाचे आहेत. मुद्दा फक्त एवढाच आहे की मनसे देखील, म्हणजे भाजपा आणि शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची तर अपेक्षाच नाही आहे, पण मनसे देखील या मुद्द्यांवर निवडणुका लढू शकत नाही, हेच मुंबईचं आणि राज्यातल्या सगळ्याच शहरांचं करुण वास्तव आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.